देशात आणि महाराष्ट्रात दिवसेंदिवस जातीय द्वेषातून होणाऱ्या घटनांची संख्या वाढत आहे. सुप्रीम कोर्टाचे chief justice B R Gavai यांच्या दिशेने बूट फेकण्याची घटना असो किंवा अनिल मिश्रा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेलं आक्षेपार्ह विधान असो, या सगळ्या घटनांमुळे शेड्युल कास्ट समाजात असुरक्षिततेची भावना तीव्र होत चालली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ब्रिटिश काळात स्वतंत्र मतदारसंघ मागितला होता. त्यांचा हेतू एकच होता की अनुसूचित जातींना त्यांचे खरे आणि स्वतंत्र प्रतिनिधी मिळावेत, जे संसद आणि विधानसभेत त्यांच्या हक्कांसाठी निर्भयपणे आवाज उठवतील. पण गांधीजींच्या विरोधामुळे ही मागणी मागे घेण्यात आली आणि त्याऐवजी संयुक्त राखीव मतदारसंघ देण्यात आला. आजच्या संयुक्त राखीव मतदारसंघात अनुसूचित जातीचे उमेदवार इतर समाजाच्या मतांवर अवलंबून राहतात. त्यामुळे जे निवडून येतात ते अनेकदा स्वतःच्या समाजाच्या प्रश्नांवर मोकळेपणाने बोलू शकत नाहीत. हीच ती वेदना आहे ज्या कारणामुळे आज पुन्हा एकदा समाजातून आवाज उठतोय, आम्हालाही स्वतंत्र मतदारसंघ हवा. शिक्षकांना स्वतंत्र मतदारसंघ आहे, पदवीधरांना आहे, मग अनुसूचित जातींना का नाही? ही चर्चा आता गावागावात, सोशल मीडियावर आणि संघटनांमध्ये पेट घेत आहे. कारण जेव्हा न्यायालयात, संसदेत किंवा विधानसभेत अपमानाच्या घटना घडतात तेव्हा समाजात प्रश्न उभा राहतो, आमच्यासाठी बोलणारे आमचे प्रतिनिधी कोण? डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं होतं, राजकीय शक्ती हीच सामाजिक उन्नतीची किल्ली आहे. आजही ती वाक्य तेवढीच जिवंत आहे. जातीय द्वेष, असुरक्षितता आणि प्रतिनिधित्वाचा अभाव या सगळ्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी समाजात पुन्हा एकदा नव्या चर्चेला सुरुवात झाली आहे. स्वतंत्र मतदारसंघ ही केवळ मागणी नाही, तर ती आहे स्वतःचा आवाज मिळवण्याची लढाई. थेट वार्ता, सत्य, स्पष्ट आणि निडर आवाज. तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये जरूर लिहा. धन्यवाद.